रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात आणि त्यासोबतच नवीन रेसिपीनी काहीतरी नवीन बनवायचं म्हणून सुरू करूयात. आणि व्हिडिओला आता हे जे आहे ना, हे आहे सोया चाप. आधी हे पहिलं बघितल्याच्या नंतर मला असं हे नॉनव्हेजसारखंच वाटलं. बाई म्हटलं काय आणले तुम्ही हे, मी शिवमच्या पप्पाला असं बोलले तर काय आणले म्हटलं तुम्ही हे, तर म्हटले अगं हे सोया चाप्स आहेत आणि ह्याची अशी अशी भाजी करतात. यांनीच रेसिपी सांगितली. आता आमची बऱ्यापैकी हॉटेल लाईनलाच आमचं काम आहे, त्यामुळं बऱ्यापैकी रेसिपीबद्दलची आणि काय असतं ह्यांची माहिती शिवमच्या पप्पाला बऱ्यापैकी आहे. तर हे बॉक्समधून त्या बरणीमधून छान काढून घेतलं आणि व्यवस्थित नळाखाली स्वच्छ पाण्याने असं धुवून घेतलं, जेणेकरून ह्यात जे म्हणजे प्रिझर्वेटिव्ह काय टाकलेलं असेल ते जर जाईल यासाठी स्वच्छ पाण्याने हे धुवून घेतलं. आणि धुवून घेतल्याच्या नंतर यातलं पाणी सगळं नितळून घेतलं. नितळून घेतल्याच्या नंतर इकडं कढईमध्ये मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्यामध्ये हे सगळे सोयाचाप एक एक करून मी सगळे टाकून घेतले. आणि आपण जसं सोयाबीन दोन मिनटं उकडतो उकडतो ना, तसंच हे दोन मिनटं फक्त उकडून घेतलं आणि त्यानंतर मी गॅस बंद करून घेतलं. एक एक करून टाकायचं. आत्ता सध्याला तर हे चिटकत नाही, त्यामुळे हे व्यवस्थित खळखळ दोन मिनटात उकळून घ्यायचं आणि बंद करायचं. त्यानंतर यासाठी पुढच्या भाजीसाठी पुढचं जे लागणारं साहित्य होतं त्या तो होता कांदा. जो कांदा मी बऱ्यापैकी एक कांदा छोटा कापला, बारीक बारीक त्याचे तुकडे केले आणि कढईमध्ये उकळायला टाकला. तर तेल जरा थोडंसं लाल दिसत आहे, कारण तेल तेल वापरलेलं तेल आहे, टाकून कसं द्यायचं म्हणून फोडणीसाठी वापरण्यासाठी ते तेल ठेवलेलं आहे. आता तुम्ही म्हणा राईचं वगैरे तेल आहे का, तर राईचं तेल नाही आहे, साधंच तेल आहे, पण ते थोडंसं कलर त्याचा तळल्यामुळं चेंज झालेला आहे. त्यानंतर का कांदा लाल ब्राऊन होईपर्यंत, लालसर चांगला होईपर्यंत आपण बिर्याणीला वगैरे कसं भाजतो कांदा, व्हेज बिर्याणीसाठी, नॉनव्हेज तर आम्ही खातच नाही, तो विषयच नाही. त्यामुळं व्हेज एकदम लाल होईना असा कांदा भाजायचा. आणि याच्यामध्ये चार पाच काजू जर असतील तर टाकूयात, नसतील तर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकले तरी चालतील. तर ह्याच्यामध्ये चार काजू टाकून घ्यायचे, म्हणजे भाजीला थोडासा दाटसरपणा येईल. आणि मी ते चार पाच काजू टाकून घेतले आणि एकदम लाल एकदम एकदम लाल लाल होईपर्यंत कांदा भाजायचा. तोपर्यंत माझ्या इकडचे सोयाचाप जे आहेत ते उकळून झालेले होते. त्यानंतर उकळल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि हेही साईडला काढून घ्यायचं, नंतर काजू कांदा अजून लाल होऊ शकतो, तो लाल अजून होऊ द्यायचा नाही, मग भाजीला रंग वेगळा येतो. त्यासाठी नंतर दुसरं का दुसऱ्या वाटणासाठी एक कांदा, दोन टोमॅटो, अद्रक आणि लसूण घ्यायचं आहे. पहिलं हे वाटण करून घ्यायचं, जेणेकरून हे वाटण आपल्याला नंतर भाजीमध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच आता हे जे झालेलं आहे आपलं वाटण तयार झालेलं आहे, हे वाटण तयार करून घ्यायचं ह्याचं. आणि ह्या गोष्टी नंतर हे सोया चिप्स सोया चाप जे आहेत ते न नंतर परत एकदा चाळणीमध्ये काढून घ्यायचं उकळलेले आणि ह्याच्यावर परत एकदा पाणी थंड पाणी ठेवाय थंड पाण्यामध्ये विसळून काढायचे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही हे काढून घ्यायचे एक एक करून. आणि क आता हे खूप गरम आहे बरं का, कारण बऱ्यापैकी रात्री उशीर झाला होता स्वयंपाकाला, त्यामुळं पटपट काढायचं पटपट काढायची तयारी होती. तर हे असं तुटू नये म्हणून शिवम म्हणलं मम्मी असं नको करू, एक एकच काढ. मग सगळे एक एक करून काढले आणि मस्त याचे बारीक बारीक तुकडे करायचे.
तुकडे केल्याच्या नंतर हे जी कढई आहे त्या कढईमध्ये परत बारीक बारीक तुकडे, आपण भाकरवडी म्हणा किंवा आई करते बघा आमची, त्याला काय म्हणतात, भाकरवडी, अजून काय ते वड्या असतात ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा बरं, त्याला कसल्या तरी भा कसल्या तरी मासवडी, हां मासवडी आमची आई करते, असं या टाईपमध्ये असतं. असं कापून घ्यायचं आणि छान लाल होईपर्यंत भाजायचं. आता सुरुवातीला आपण सारखं सारखं जर हलवायला गेलं ना तर हे खाली चिकटलेलं असतं, त्यामुळे सारखं हलवायला जायचं नाही. सुरुवातीला एकदा ते त्यांनी जागा सोडली ना खालची तेलापासून कढईपासून की ते आपोआप वरती येतं, त्यामुळे जास्त हलवायला जायचं नाही. आणि माझ्या मते तर तेल तळताना कमी प्रमाणातच टाकलं पाहिजे, त्यामुळे मी खूप असं तेल घालत नाही, कारण तळलेलं तेल मला वापरायला जास्त आवडत नाही. खूप वेळा एकदा ते दोनदा वापरलेलं तेल मी दोनदा वे वापरलेलं तेल तर मी खरंच ओतून देते. तुम्ही काही म्हणा, मी माजरी म्हणा किंवा काही म्हणा, मी ओतून देते, ते वापरत नाही मी. पण एकदा वापरलेलं दुसऱ्यांदा वापरते, पण दुसऱ्यांदा वापरलेलं तिसऱ्यांदा मात्र मी अजिबात म्हणजे अजिबात तेल वापरत नाही. आता मला आवडत नाही, तुम्ही म्हणाल की असं का करते, तर तसं माझी मला सवय नाही आहे, म्हणजे मला आवडत नाही, त्यामुळं तो विषय येतच नाही. त्यानंतर मग मी हे सगळं लाल ब्रा ब्राऊन होईपर्यंत तळलं आणि या मसाल्यामध्ये नंतर फोडणीसाठी मी एक स्टार फूल टाकलं, दोन लवंगा टाकल्या, दोन काळी मिरी टाकली, एक तेजपत्ता टाकला आणि जरा कढई लालसर झाली म्हणजे तापली होती चांगली, त्यामुळं थोडासा तुम्हाला धूर दिसेल पण करपलेलं वगैरे काही नव्हतं. त्यानंतर टोमॅटो, कांदा आणि अद्रक लसूणची जी पेस्ट, अद्रक लसूण जे वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये मी टाकून घेतलं. आणि त्यानंतर हे चांगलं म्हणजे तेल सुटेपर्यंत, ज्याला थोडेसे असे फ तेल सुटेपर्यंत मी बऱ्यापैकी बऱ्यापैकी ह्याला ता गरम करून घेतलं. आणि त्यानंतर मॅरिनेशन करायसाठी दही घेतलं, दह्यामध्ये थोडासा गरम मसाला घातला, हळद घातली, मिरची पावडर टाकली, कांदा मसाला टाकला आणि थोडासा चाट मसाला टाकला आणि मीठ टाकायला विसरायचं नाही. आणि मीठ जरा यामध्ये कमी प्रमाणातच टाकायचं, कारण याच्यामध्ये आता हे रेडीमेडवाले आहेत त्याच्यामुळं याच्यामध्ये मीठ असेलच अशी मा मला अशा म्हणजे शंका होतीच. मी काय याची टेस्ट करून लगेच पाहिली नव्हती, पण मी थोड्या प्रमाणात मीठ टाकलं, जास्त नाही टाकलं. मग मीठ थोडं विचार करूनच टाकायचं असं मला तरी वाटते. नंतर हे दहा मिनटं मी मॅरिनेशन होऊ दिलं आणि त्यानंतर तोपर्यंत माझी फोडणीमधला जो कांदा टोमॅटोची पेस्ट केली होती ती बऱ्यापैकी तिने तेल सोडलं होतं. आधीच हे तळल्यामुळं तेल खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी टाकलं होतं. त्यानंतर मी जे मॅरिनेशन केलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून घेतलं आणि हे घातल्याच्या नंतर आपण जी कांदा लसूणची पहिलं कांदा आणि काजूची पेस्ट केलेली आहे ना तीही यातच टाकायची आहे. आता तुम्हाला जर सुक्कं आवडत असेल तर तुम्ही सुक्कं ठेवू शकता आणि जर तुम्हाला पातळच हवं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. पण म मला तर आम्हाला आमच्या घरात पातळच भाजी आवडते, त्यामुळं मी ह्याच्यापैकी ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी घालून घेतलं. आणि ह्याच्यावर कसुरी मेथी घालायची, आपल्याला जसं आवडत असेल तशी. मी तर घातली थोडीशी कसुरी मेथी घातली, थोडंसं कोथिंबीर घातली जेणेकरून टेस्ट येईल. वाटणामध्ये कोथिंबीर घालायला मी विसरली होते, तुम्ही वाटणामध्ये घातली तरीही चालेल. आणि त्यानंतर कसुरी मेथी अशी भुरभुरायची आणि त्याच्या त्यानंतर एक पाच मिनटं तुम्ही हे शिजवून देऊ शकता आणि शिजल्याच्या नंतर ही अशी भाजी तयार होईल. छान अशी दाटसर भाजी झालेली आहे त्या काजूमुळे आणि कांदा आणि त्याच्या पेस्टमुळे. त्यानंतर अशी भाजी वाटीमध्ये घ्यायची छान आणि गरमागरम एका चपातीसोबत ही तुम्ही एन्जॉय करायला विसरायची नाही. खूपच छान, मला तर खूप आवडली भाजी. मी तुम्हाला म्हणते ना, तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि नक्की खाऊन बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला नक्की विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर राम राम मंडळी, चला बाय, जय संताजी. कशी वाटली तुम्हाला भाजी आणि त्याबद्दल दोन शब्द नक्की नक्की सांगा. चला बाय, राम राम, जय संताजी.